तर नमस्कार दोस्तांनो, तर काय चाललंय बघा.
नमस्कार.
तर आता दुपार टायमिंग झालाय बघा.
चाललंय बघा.
तर जोरात काम चाललंय आमचं इथं.
मस्त आपलं काम चाललंय जोरात. चाललंय आपलं बसून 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 बसून.
I I I, आता मी बसतो ह्याच्या बाजूवर. बाज मोडायची नाही ना ग? हा, चाललंय बघा.
एवढं वजन आहे.
तिने खोबरं चिरलं पाहिजे, खोबरं खायला लागा.
खोबरं घरात आहे की.
का ग, त्यातलं दिलं काय होईल?
मसाल्याचं आहे म्हणून काय.
का पण?
मापाचं आहे, त्याला दे लागतं तेवढं लागतं.
दे की त्यातला तुकडा असून दी.
जावा घरात ना घेऊन या बरणीत.
राहून ती, कमी पडला तर पडून ती.
नाही, तसं असतं कुठं.
म्हणजे आम्ही बघू शकता तुम्ही, म्हणजे खरंच आहे बरं का, रिअलिटी आहे. मी त्याला नुसतं खोबऱ्याचा तुकडा मारला, मीच नाही स्वराला माहिला ना तर स्वराला ती घरातून घे म्हणती.
घरात आणायचं ना.
कारण हे माप केलेलं असतं, मापात पाप नसतं, कारण की मसाला बदल होतो मग थोडासा लगेच, आहे का नाही ग?
हा.
तर काय नाही बघ, चाललंय आता. हळकुंड घेतली ती, फुटली का हळकुंड?
थोडं खाता.
बरं फुटतो. हे तर खडा मसाला आहे, बघू शकता. सगळं वापरतो बरं का, काटकं लवंग बिवंग सगळं सगळं. काय काय लागत म्हणते त्याला?
दालचिनी हाय, मिर हाय, परत ना काय लवंग आहे त्या, शहाजीरा आहे, बरंच काय काय आहे अजून.
हा, आणि तिकडं काय?
नाव दगडी फुल आहे, चक्री फुल आहे, इलायची आहे, पत्ता आहे.
हा हा, मसाला कसा होणार माहिती आहे का पण?
एक नंबर मसाला होतो.
मसाला तरी यायलाच पाहिजे, तरी येणारच येणार, पण टेस्ट टेस्ट.
पण भाजी तर आमची बघतच असाल. नवीन बनवलेला मसाला पहिल्यांदा आम्ही त्याची टेस्ट करतो. टेस्ट केल्याशिवाय देत बी नाही कोणाला.
आता आज करून आणणार. आणि आज कोण जाणार आहे माहिती आहे का मसाला करायला?
मी जाणार आहे.
हा, कारभारीन जाणार आहे, कारभारीन डंकावर. मी नाही जाणार, कारण मला इथं मी तिला सोडून येणार आहे.
बाबा
नुसतं तिथं बसायचंय, दुसरं काहीच करायचं नाही हो. डंकापशी नुसतं बसायचंय आणि त्यांच्यावरून कुठून घ्यायचंय.
बसून.
हां, त्या मावशी आहे ते बरं का, त्यांच्यावर आम्ही बरंच वर्ष, आता वर्ष होत आलं आणतोय. तसं काय टेन्शन बरं का, पण आपलं माणूस असलं बरं असतं, कमी जास्त काय पडलं असं कळतं आहे का नाही ग? किती सांगते ते बाबा की तुमच्यावर हे कमी पडतंय, आणा आणा लागतं मग मीठ बीट काय आहे का नाही?
हा.
मीठ तर मापात टाकता मी, कारण तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. तेच मला सांगायचं आहे तुम्हाला ताई साहेबांनो की मीठ आम्ही इकडं मसाला थोडंसं कमी वापरतोय, कारण एखाद्याला लय तिखट लागतं, एखादा आळणी चालत नाही, खरड चालत नाही, आळणी लागतं बघा. तर तुम्ही चवीनुसार त्यात मीठ टाकू शकता. मीठ ज्या झालं तर मग गोटाळा मग गोटाळा, मग तुमचा मूडच गेला मग, आहे का नाही ग?
हो, मसाला
त्यापेक्षा कसं आहे, मीठ वाईज थोडंसं कमी असलेलं बरं. आता माझ्याकडून काय झालं माहिती आहे का, एखाद्या पापडात होतं बरं का थोडंसं फार मीठ जास्त थोडंसं, पण मिठाचं प्रमाण हां आता त्यांच्या टेस्टनुसार इथून टेस्टनुसारच बनवायला घेतो मी आता पापड घेत नाही पुढं, आणि मीच बनवत होतो आतापर्यंत.
कमी जास्त काय काय ना आवडतं खरंच, काय काय ना नाही आवडत.
असून द्या, गॅस सांभाळून आम्हाला. आणि मसाले तुम्हाला सांगायचं होती मला की मसाला महत्त्वाचा. तुम्ही आम्ही तर मीठ कमी टाकतो, डंकावर कुटताना मीठ कमी टाकतो मी, कारण की तुम्ही चवीनुसार तिथं घेऊ शकता.
तुम्हाला किती लागतं?
तुम्हाला एकदा पहिल्यांदा अंदाज येईल तुम्हाला कालवण किती लागतं मीठ ती. आणि दुसरी गोष्ट, काय होतं, मीठ जास्त झालं का नाही तर एखाद्याला आळणी लय खावडतं म्हणजे. आणि मला
एखाद्याला आळणी खायचं असते, एखाद्याला खरं.
हां, आणि मला कमेंट करून सांगा कोणाला आळणी आवडतं आणि कोणाला खराट. तर कोणालाच आवडत नाही बरं का, आळणी किंवा आवडतं माणसाला.
आळणी असल्या माणूस मीठ घेऊ शकतो, खरड झालं काय घेऊ शकतो.
हां, काढू शकत नाही ना मग ती, मग त्यात मग पाणी वाढवावं लागणार, ती बरोबर दिसत नाही हो.
भाजीला टेस्टच येत नाही.
हां, तर सांगा मला कमेंट करून कोणा कोणाला आळणी आवडते सांगा मला. मला बी आळणी आवडतं बरं काय, कारण त्यात मीठ थोडं लागलं तर घेतो मग मी, है का नाही गं? असं आहे. तर बाकी सगळं मापातच होतं, त्यामुळे काय अडचण येत नाही. आणि राहिला प्रश्न मसाला, आपला घाटी मसाला किती वर्ष टिकतो, तर तुम्ही जास्तीत जास्त 6 महिने खटाखटमध्ये 6 महिने वापरू शकता आपला घाटी मसाला बरं का.
राहतो.
आपला 6 महिन्यानंतर थोडं टेस्टमध्ये बदल होणार तुम्हाला, है का नाही गं?
हा.
त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर 6 महिने वापरू घेऊ शकता घाटी मसाला. मालवणी मसाला वर्षभर टिकतो, त्याची गॅरंटी.
मालवणीला नाही काय होत नाही.
पण ह्यात कसं आहे माहिती आहे का, ह्यात कांदा लसूण असल्यामुळं मसाला तुम्हाला टेस्ट लागणार 6 महिन्यापर्यंत.
तिथनं पुढं कमी लागणार.
6 महिन्यानंतर टेस्ट तुमची बदल होत जाणार, हां, त्यापेक्षा आपलं कसं 6 महिन्याच्यात लवकर संपवायचं तेवढं चांगलं आहे.
कलर चेंज होणार मसाला भाजीचा.
म्हणजे माझ्यासाठी घेण्यासाठी घेण्यासाठी मी म्हणत नाही मी आपलं, हां, त्या दृष्टिकोनात.
पण तर आपल्याकडे आहेच. नाही खराब होऊ नये. आणि घेताना जेवढा तुम्हाला लागेल त्याच प्रमाणात घ्या, अर्धा किलो, 1 किलो.
हां, तर काय अडचण नाही, अवेलेबल अर्धा किलोची पॅकिंग आपल्याकडे आहे.
अर्धा किलो आहे.
हां,
आणि कोणाला पावशेर घ्यायचा असेल तरी पावशेर आहे, फक्त कुरिअर चार्ज तुमच्याकडे लागेल.
एवढंच होतंय. हां, दुसरं काय नाही.
हा. आणि 1 किलो घेतला तर कुरिअर चार्ज आम्ही देतो.
किलोला देतो, किलोला हमेशा.
आणि अर्धा किलो पावशेर किती घ्यायचा तेवढा की आपण कुरिअर चार्ज तुम्हाला लागेल. किलो घेतला तर कुरिअर चार्ज लागणार नाही. Courier charge free.
आणि ती बी महाराष्ट्राच्या आत फक्त कुरिअर चार्ज आमच्याकडे आहे, महाराष्ट्राच्या बाहेर तुमच्याकडे ठेवला आहे, कारण ती परवडत नाही, कुरिअर चार्ज जास्त जातो.
हा.
तरी कन्व्हिन्स करून घेतो बरं का ताई साहेबांना काय काय मी जाऊन द्या, ती गोष्ट अलग आहे. तर चालतंय मग, चाललंय बघा. आता महत्त्वाच्या तुम्हाला मेन गोष्टी सांगितल्या मी घाटी मसाल्याच्या, की काय केलं काय होतं. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे मसाला आला, पॅकिंग आलं की ती पहिलं फोडायचं, मग तुमच्या 10 पॅकिंग येऊ द्या, फोडायचं आणि मोकळ्या डब्यात ठेवायचं.
हा.
मोकळ्या म्हणजे कसल्या, उघड्या डब्यात न ठेवायला, टोपणाच्या डब्यात ठेवायचं. फक्त कॅरी बॅगमध्ये मसाला ठेवायचा नाही.
हम्म.
मसालाच नाही, सांडगं असतं, पापड असतं, धन पावडर असेल, काळा चटणी असेल, तिळा चटणी असेल, विथ शाबू पापड असतं, खारवड असतं, कुठलीही गोष्ट असून द्या, कॅरी बॅगमध्ये ठेवायची नाही.
कोणतं पण असू द्यात.
पहिली गोष्ट माझी सांगणे तुम्हाला, तुमच्याकडं मिळाल्या मिळाल्या की पहिलं तेवढं करायचं काम. कारण की आपली वस्तू कसं आहे माहिती आहे का, आता महत्त्वाचं काय निघालं आहे माहिती आहे का, काय मिळतंय मला की सिटीत आता म्हणजे पुणे ठिकाणी किंवा बाहेरच्या ठिकाणी, नाशिक अशा ठिकाणी असं चाललेलं आहे की महिलांची केस गळती चालू झाली.
हा.
कशामुळे झाली माहिती आहे का तुम्हाला? ते खाण्यात पदार्थात नाही झाली, ती पाण्यामुळे झाली या.
तर आपलं सांगायचं म्हणलं तर आपलं स्वतःचं पाणी, बोरचं आहे, विहिरीचं पाणी, त्यामुळे तुम्ही काय अडचण येऊन घेऊन नका त्याचं काय.
रोजचं ताजं पाणी असतं.
हा.
आणि एका ताई म्हणलं की तुम्ही मसाल्याला तेल ताजं वापरता आणि नेहमी तेल आमचं ताजं असतं.
ताजं ताजं ते वापरत नाही, ते तेल परत आम्ही कालवणाला भाजी वापरतो, राहिलं शिल्लक तरी.
हा.
राहिलं शिल्लक तरी.
शक्यतो राहतच नाही.
राहतच नाही, मिरच्या बनवताना जातच त्यात, मिरच्याला थोडं टाकावं लागतं, पण शक्यतो करून ठेवत नाही. राहिलं तर आम्ही भाजीला वापरतो.
भाजीला वापर. परत ते तेल वापरतच नाही.
असं नाही. हा हा.
सूर्यफुलाचं तेल वापरलं जातं.
सूर्यफुलाचं केंड आणि की बाहेर, मग त्यांना बी दिसत, म्हणजे तेल कुठं वापरतो बरं चला, मी तुम्हाला दाखवतो.
या ना घेऊन मग आता.
तिला उठता तिला पण अहो मला काय म्हणायचंय, आत बाहेर केलं तर व्यायाम होणार आहे, आणि व्यायाम कशाचा होणार आहे हो? कुठे गेलं, कुठे आहे ग? हा, हे ठेवलंय. हा का, तुम्हाला बाहेरच घेतो. ही मी काय करतो माहिती आहे का, केंड आणतो डायरेक्ट सूर्यफुलाची केंडच. आता आपल्याला कसं आहे, सूर्यफूल नाही. हो का? मी म्हणजे डबा मोठा आणत नाही, संपतो लगेच आमचा, 15 दिवसाला संपतो.
तो काय रिफाईंड सती सूर्यफूल ऑइल. हो का?
नाही दिलं की सूर्यफूल शिकर की तोंड फिरव की. हो का, सूर्यफूलचं चित्र आहे.
आणि काय हे तेल आम्ही वापरत नाही, तळलेलं तेल परत घेत.
हा हो का, सूर्यफूल चित्र हो का.
सूर्यफूल लिहिलंय.
आणि आहे का नाही ताईंनो, आम्हाला 15 दिवसालाच खपतं, कॅन मोकळं होतंय.
हा, कारण
कारण मसाला हाय, तुम्हाला सांगतो विविध पदार्थ बनवायला लागतात तेलातच काय काय.
दाखवायला.
हा नाही ते जाऊ दे, तेच नाही काय म्हणजे, पण सांगतोय तेल आमचं रेग्युलर संपतं, त्यामुळे काय टेन्शन नाही, तेल शिल्लक राहत नाही.
नाही हो,
15 दिवसाच्या पुढे आम्ही दुसरा कॅड आणतोच. आता मागच्या 4-5 दिवसातच कॅन आणले बघा, अर्ध झालं.
तुम्हाला एकदम गावरान आणि स्वच्छ देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
असं आहे ते. प्रयत्न करतोय.
तुम्ही बघू शकाल, साधंच आहे पण घर बघा आमचं कसं वाटतंय तुम्हाला. आणखीन सारवणच आहे पण कसं आहे, टकाटक आहे का नाही?
टाका टाकाय का नाही, सावली कशी केली आहे.
हा.
हाय आपलं बरं का विचार चाललाय बरं का, दुकान टाकायचं, वाय जागा पुढं करायची, रान तापली आहे.
तुमचा आशीर्वाद असेल तर
हा हे तर लय ताप होतो यावं.
तुम्ही बी आम्हाला सहकार्य करा, तुमचा आशीर्वाद लाभू द्यात.
तर तुम्ही पदार्थ घेतलं लवकर आमचं खपलं जास्त तर आम्ही ते बांधू शकतो. चाललंय बरं का लोन करायचं.
आजपर्यंत जे आलंय ते तुमच्या आशीर्वादामुळे तर इथपर्यंत पोहोचलो.
नाही नाही, लोन करायचं चाललंय बरं का. ह्यासाठी कशासाठी माहिती आहे का, दुकानासाठी तार कंपाऊंड करायचं या. आणि दुसरी गोष्ट आता कसा उन्हाळा चालू होतोय ना, है का नाही गं? तर चाललंय आमचं ती करायचं. बघूया, आपण रानातच बांधणार आहे मी लोन करून, आणि लवकरात लवकर तुम्हाला ती बघायला मिळेल, आहे का नाही गं? असू दे, तुमच्या आशीर्वादानं होऊन द्या आणि भरभराट होऊन द्या आमची, खपून द्या आमचा माल. तुमच्या आशीर्वादाने घ्या माल, इतरांना बी सांगा. तुम्ही घेताय ना माल ताई साहेब, इतरांना बी सांगा, आहे का नाही गं? तुम्ही असं गप्प बसू नका की पुढचं तुम्हाला टेस्ट लागली ना तर चार माणसाला तुम्ही सांगा. एक पिक्चर
भाऊ, मावशी.
एक पिक्चर तुम्ही बघितलाय का की एक आदमी बोलते ती की तुम्ही तीन माणसाला सांगायचं पुढे जाऊन की इतरांना मदत कर, पुढच्या तीन तीस माणसं सांगायचं की तुम्ही तीन माणसाला मदत करा. तसं तुम्ही एकाच माणसाला सांगा, प्रत्येक माणसाला. आता मला तुम्ही मला सांगितलंय, मी हिला सांगणार, हिन दुसऱ्याला सांगायचं. टेस्ट आवडली तर, टेस्ट आवडत नसेल का ना, नाही सांगितलं चालतंय माझं. हो, मग मी द्यायचं बंद करतो.
धन्याचं घ्या.
कारण टेस्ट नाही तर त्याचा काय उपयोग आहे?
दोन आहेत मग.
टेस्ट नाही हो का, मसाल्याचं वासलं की झाला हो का, ही भाजलं, लय भारी वास येतोय मसाल्याचा आहे का नाही ग? तर चालतंय मग, कसा व्हिडिओ वाटतोय सांगा. आता मन मोकळ्याने काढलेला व्हिडिओ आहे. ताई साहेब, धन्यवाद तुमचं.
सगळं दाखवलंय आम्ही कसं बन.